मांढरदेवीने कुठल्या असुराचा वध केला होता? त्यामुळे पौष पौर्णिमेत मांढरदेवीची यात्रा भरते. सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करीत असताना त्यांचा यज्ञकार्यात लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. तेव्हा दैत्याचा त्रास कमी व्हावा करिता आणि यज्ञकार्य सिद्धीस जावे म्हणून मांडव्य ऋषींनी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. तेव्हा महादेव प्रसन्न होऊन पार्वतीची प्रार्थना करण्यास सांगितले. पार्वतीची प्रार्थना करण्यास सुरुवात केली तेव्हा पार्वतीने प्रसन्न होऊन दैत्यवधासाठी अवतार घेईल असे सांगितले आणि दैत्यवधासाठी देवी कैलासातून या मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवाचा वर असल्याने दिवसा त्याचा वध करणे शक्य नव्हते. तेव्हा देवीने लाख्यासुराचा रात्री वध करण्याचे ठरविले. पौष पौर्णिमेच्या रात्री देवीने दैत्याला युद्धासाठी आवाहन केले आणि तुंबळ युद्ध करून मध्यरात्री लाख्यासुराचा वध केला. पुन्हा दैत्य निर्माण होऊ नये म्हणून लाख्यासुराचे सर्व रक्त प्राशन केले. युद्धकार्य उरकून देवी परत कैलासास निघाली आणि मांढरगड डोंगर चढून वर आली आणि ऋषीमुनी व भक्तजनांकरिता इथेच स्थानापन्न झाली. मांढरच्या काळूबाईचा विजय असो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.